Kalyan ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील खोनी ग्रुप ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ज्योती विश्वास जाधव यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा करण्यात आली. त्यांच्या या विजयानंतर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांना भ्रमणध्वनीद्वारे शुभेच्छा देत अभिनंदन केलं. तसेच जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली जाधव यांच्या अभिनंदनपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. सदर निवडणुकीत शिवसेनेच्या संघटित कार्यप्रणालीमुळे आणि स्थानिक कार्यकर्त्यांच्या एकजुटीमुळे खोनी ग्रामपंचायत पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गटचा भगवा झेंडा अभिमानानं फडकलाय. हा विजय म्हणजे पक्षाच्या तळागाळातील कार्यकर्त्यांच्या मेहनतीचा आणि जनतेच्या विश्वासाचं प्रतीक असल्याचं स्थानिक कार्यकर्त्यांनी सांगितलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष जनतेच्या हितासाठी आणि विकासासाठी सदैव कटिबद्ध राहील, असा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.
हा साहेब, चा- देतो हा फोन त्यांना, स्पीकरवर आहे.
साहेब, जय भीम महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. खूप खूप अभिनंदन आणि सुरुवात चांगली केली तुम्ही.
हो, धन्यवाद साहेब.
हा, आणि आता सुरुवात चांगली झाली का पुढे पुढे चांगली होणार आपली.
हो हो.
हा, तर सगळ्या सगळ्या शिवसैनिकांना अभिनंदन सांगा आणि धन्यवाद द्या.
हो.
हा, छान छान, खूप चांगला आनंदाची बातमी.
जय महाराष्ट्र.
हा, हा, जय महाराष्ट्र. हा, डिटेल्स सगळ्यांना सांगा.
हो हो साहेब, जय महाराष्ट्र. हो.
सगळ्यांना जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.